अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार prakashsolanke यांनी एक वक्तव्य केलंय. इतरांना आमदार होण्यासाठी पस्तीस ते पंचेचाळीस कोटी लागतात, पण मी दहा ते बारा कोटी खर्च करून आमदार झालो, असं विधान आमदार prakashsolankeंनी केलंय. सोळंके हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत. एका कार्यक्रमादरम्यान सोळंकेंनी हे विधान केलंय.
मागच्या निवडणुकीत एका उमेदवाराने पंचेचाळीस कोटी रुपये खर्च केले असं ऐकिवात आहे. म्हणजे लोक बोलतात ते मी सांगतोय, मला काय माहित नाही किती पैसे खर्च, एकाने पस्तीस कोटी केले असं ऐकिवात आहे. मी आपला दहा बारा कोटीपर्यंत मर्यादित राहिलो, पण निवडून आलो. पैसेच निवडणूक जिंकायला लागतं असं काही नाही. सर्वसामान्य माणसाचा विश्वास आणि विकासाची कामं करणं, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देणं हे राजकारणात महत्वाचं आहे.
प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. उदय, पस्तीस कोटी लागतात, पंचेचाळीस कोटी लागतात, दहा कोटी लागतात का बारा कोटी लागतात हा प्रश्नच नाही आहे. मात्र इतके कोट्यवधी रुपये लागतात कशासाठी मुळात?
या वक्तव्यानंतर समोर आलाय. म्हणजे prakashsolanke हे वडवणी येथील एका कार्यक्रमासाठी आले असता त्यावेळी हे त्यांनी वक्तव्य केले आणि विशेष म्हणजे इतर उमेदवारांना पस्तीस कोटी लागले, पंचेचाळीस कोटी लागले, मला मात्र दहा बारा कोटीच लागले आणि मी निवडून आलो असं ते म्हणतायत. आणि त्यानंतर हे देखील सांगतायत की निवडून येण्यासाठी पैसेच लागतात असं काही नाहीये, लोकांची कामे केले म्हणजे आपण निवडून येतो हे देखील ते सांगतात. परंतु तत्पूर्वी जे त्यांनी विधान केलंय की मी दहा ते बारा कोटी रुपयात निवडून आलो आणि इतर उमेदवारांचा खर्च देखील त्यांनी लोकांच्या चर्चेप्रमाणे सांगितलाय. असं जर असेल तर किती कोटीची निवडणूक ही माजलगाव मतदारसंघात झाली याचा एक अंदाजच आपल्याला येतोय. आणि आता त्यांच्या या वक्तव्यावरून एकच चर्चा होऊ लागली आहे की कशा पद्धतीने राजकारणात किंवा निवडणुकीत निवडून येण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करावे लागतात. ते विक्रांत.
नाही, खरं उदय, त्यामुळे आता या ज्या काही चर्चा रंगल्यात किंवा ज्या काही या संदर्भातल्या प्रतिक्रिया येतील त्याकडे तुमचं लक्ष असू द्या. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या तपशिलांसाठी.